या शरीराचं मातेरं होतं, शरीराची राखरांगोळी होते. भीमासारख्याच्या वज्रदेहाची राखरांगोळी करते ना, तिचं नाव दारू आहे. कुबेरासारख्याला भिकाला लावते ना, तिचं नाव दारू आहे. संसार उद्ध्वस्त करते दारू, म्हणून बाटलीला स्पर्श नका करू, नका पिऊ दारू. दारू प्याल लिव्हर फुटेल, गुटखा खाल तोंड फुटेल, पण या धर्ममंडपामध्ये येऊन बसाल ना, आयुष्याचं बंधन तुटेल. अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा? सुबह पियोगे तो आधी रात को उतर जाएगी, शाम को पियोगे तो आधी रात को उतर जाएगी. एक बार हरिनाम का पिला पीकर देख, तेरी जिंदगी सुधर जाएगी. खरं तर मायबाप हो, अनेकाच्या या दारूने संसार उद्ध्वस्त झाले. शारीरिक हानी आहे, आर्थिक हानी आहे, खिशामध्ये पैसा राहत नाही. सामाजिक हानी आहे, समाजामध्ये तुम्हाला कोणी विचारत नाही. कौटुंबिक हानी आहे, सोन्यासारखा संसार, सोन्यासारखा प्रपंच उघड्यावर येतो. काही माणसं दारू पितात, घरी येऊन बायकोला मारतात, नाही नाही ते बोलतात. पण एक वाक्य सांगतो, तुम्ही घरी याल, लेकराला माराल, बायकोला माराल, घरामध्ये दंगा कराल. खर तर या मायमाउल्याकडे देवाने फार मोठी सहनशीलता दिलेली आहे. किती समर्पण आहे त्यांचं जीवनामध्ये. पूर्ण गळा त्यांचा असतो, पण गळ्यातील मंगळसूत्र तुमच्या नावाचं असतं. हात त्यांचे असतात, हातातील बांगड्या तुमच्या नावाच्या असतात. पाय त्यांचे असतात, पायाचे बोटे त्यांचे असतात, पण पायातील बोटातील जोडवे तुमच्या नावाचे असतात. नारी तो नारी की निंदा मत करो यारो, नारी तो है रतन की खान. त्यांच्याकडे देवाने फार मोठी, तुम्ही दारू पिऊन बायकोला माराल, पण एखाद्या वेळेला रागाच्या भरामध्ये निघलेला शब्द लाख लाख मोलाचं वाटोळ करणारा शब्द असेल. यत्र नारीस्तु पूज्यते तत्र रमन्ते देवता. जिथं स्त्रीचं वास्तव्य असतं ना तिथं देवता रममान असतात. काही माणसं दारू पिऊन ड्रिंक करून गाडी चालवतात. आबा, पुणे, अहिल्यानगर, नाशिक, इकडं जळगाव, संभाजीनगर, बीड, रोज आम्ही प्रवास करत असतो रस्त्याने. किड्यासारखे मुंगीसारखे लोक मरतात कधी कधी, पाहवत सुद्धा नाही हो. चूक नसताना काही लोकांची तरी सुद्धा त्यांना मरावं लागतं. का? तुमच्या व्यसनापायी. काही कुटुंबातील कुणाचा भाऊ, कुणाचा मुलगा ऍक्सिडेंट ऍक्सिडेंट झाला, मरून गेला हो, घर उघड्यावरती आलं, घराचा प्रपंचाचा आधार निघून गेला. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, दारू पिऊ नका. आणि दुसरी गोष्ट आहे, ज्या मायबापाने जन्म दिलाय ना त्यांना म्हातारपणामध्ये आधार आधार द्या, त्यांना त्यांचा अनादर करू नका. एक लक्षात ठेवा, ज्याला हात नाही त्याला हाताची किंमत विचारा, ज्याला पाय नाही त्याला पायाचं दुःख विचारा, त्याला डोळा नाही त्याला डोळ्याचं दुःख विचारा, आणि ज्याच्या जीवनातील मायबाप गेले ना त्यांना मायबापाचं दुःख विचारा. कौन सी है वो चीज वो मांगने से नहीं मिलती, सब कुछ मिल जाते हैं लेकिन माँ बाप नहीं मिलते. जगाच्या बाजारावर सगळं काही मिळेल, ढगाच्या आड गेलेला सूर्य तुम्हाला पुन्हा पाहायला मिळेल, पण एकदा माती आड गेलेला बाप आणि एकदा माती आड गेलेली माय पुन्हा पाहायला मिळणार नाही, नाही मिळणार हो. जगामध्ये तुमच्यावर प्रेम करणारे अनेक माणसं आहेत, पण निस्वार्थ प्रेम करणारी माया असते. माझ्या भगिनी बसल्या तिथं, माहेरातील दिवाळीच्या सणाचा आनंद कुठपर्यंत हो? जोपर्यंत माहेरामध्ये माय जिवंत आहे, जोपर्यंत माहेरामध्ये बाप जिवंत आहे ना, तोपर्यंत माहेरातील आनंद आहे. एकदा का माहेरातली मायबाप गेले, मुलगी मुलगी राहत नाही, मुलगी पाहुणी होते पाहुणी. विचार करावा लागतं आता, जावं की कसं, माझ्या भावाला आवडेल की नाही, माझ्या भाऊजाईला आवडेल की नाही, विचार करावा लागतो. पंधरा वर्षाची पोरगी आईला म्हणते, आई काय बेटा? आई तू पहिलं बाबाच्या मामाच्या गावाला लय जायची का आई, आता का जात नाही? त्यावेळेला ती माय म्हणते, बेटा माझे माहेरातले मायबाप गेले, आता मला नाही जाऊ वाटत. एक गोष्ट सांगू का, जोपर्यंत माहेरामध्ये मायबाप आहेत ना तोपर्यंत पोरीला माहेरचा लय आनंद असतो. का? माहेरातली माय प्रेम सुद्धा पोरीवर तसंच करते हो. लेक जर माहेरला आली ना, सकाळचे सहा सात आठ वाजतात, छोटा भाऊ त्या ताईजवळ जातो आणि ताईला म्हणतो, ए ताई उठ. किचन मधून आई आवाज देते, ए बाळा. जोपर्यंत माहेरामध्ये माय आहे ना तोपर्यंत पोरीची पिशवी कधी रिकामी येत नाही. तांदूळ देईल, डाळ देईल, कांदे देईल. कांदे काय द्यायची वस्तू का, पण देईल. पोरगी म्हणते, आई कशाला ग, राहू दे बाळा, तुझ्या संसाराला कामाला येईल. लई प्रेम करते हो माय. पन्नास वर्षाची पोरगी असू द्या आणि सत्तर वर्षाची म्हातारी माय असू द्या, पोरगी माहेरला जाऊ द्या, लय आनंद होतो त्या म्हातारीला. चालता येत नाही हो, हातामध्ये काठी टेकत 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 दारामध्ये येते. भाकरीचा कुटका घेईल काय, पोरीवर ओवाळून टाकील काय, तिची दृष्ट काय काढील. लई जीव लावते.
म्हणून आई मायेचा सागर आहे, आई चैतन्याचा जागर आहे, समृद्धाची घागर आहे, आई भाजीतलं मीठ आहे, हक्काचं व्यासपीठ आहे, आई दुधावरील साय आहे, वासराची गाय आहे, लंगड्याचा पाय आहे. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. जिच्यामध्ये प्रत्यक्ष ईश्वराचं वास्तव्य असतं तिला आई म्हणतात. आईशी कळवळ्याची जातीन करी लाभावी न प्रीती. आणि बाप काय कमी आहे का महाराज? बाप म्हणजे जगण्याचं माप, पाठीवरची थाप. कितीही रागवला तरी माया त्याची अमाप, तो म्हणजे बाप. बाप म्हणजे ध्येयाकडे नेणारी शिडी आहे, संकटातून पार करणारी होडी आहे, कधी तिखट वागला तरी आयुष्यभराची गोडी आहे. बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक आहे, जगणं आपोआप. आयुष्याच्या समुद्रात मध्यभागी दीपस्तंभाची झाक, तो म्हणजे तुमचा माझा शेतकरी बाप आहे. बाप सगळ्यात जास्त जर प्रेम कोणावर करत असेल ना, मुलावर प्रेम करतो आणि विशेष प्रेम लेकीवर करतो. मुलगी झाली त्यावेळेला बापाला लय आनंद झाला. बाप सगळ्या गावभर सांगत होता, मला लक्ष्मी झाली लक्ष्मी. पोरगी ताई चालायला लागली ना, हाताला धरून बाप चालवायचा. पोरगी खाली पडली, बापाचं काळीज धस्स दिशी व्हायचं. लय प्रेम करतो बाप. आपण जर बँकेमध्ये गेलो ना, आपल्या हातात जर पेन असेल ना, एखाद्याने मागितला ना, आपण चार वेळा विचार करतो. पण बाप आपल्या काळजाचा तुकडा एका क्षणात दुसऱ्याच्या हवाला हवाली करतो. खर तर आपला बाप कधी रडला नाही, कधी कोणासमोर झुकला नाही, पण बाप आयुष्यात एकदाच रडतो. ज्यावेळी एकुलती एक पोरगी सासरी नांदायला जाते ना, ढोरासारखा रडतो बाप. लग्नामध्ये तुम्हाला सगळे दिसतील पण बाप दिसत नाही. अहो तुम्ही आम्ही रडू लग्नामध्ये मुलीसाठी, याच्यामध्ये नवल काय हो? जनकासारखा विदेही राजा जानकी मातेसाठी रडलाच ना. छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा सुद्धा सखुबाईसाठी रडलाच ना. जगद्गुरु तुकोबारासारखा महात्मा भागीरथीसाठी रडलेच ना. अहो देव रडल, राजा रडल, संत रडल, याच्यामध्ये काय नवल आहे हो. दक्ष प्रजापती सारखा राक्षस सुद्धा सतीसाठी रडला. सतीने मनाने लग्न केलं, कार्टीने मनाने लग्न केलं म्हणून बापाला दुःख झालं. माझ्या बही-, सगळ्या बहिणीला सांगतो, पोरींनो मनाने नका लग्न करू. बापाच्या अंतकरणाला होणारं दुःख ना ते कधीच संपणार नसतं. एक वाक्य माझ्या बहिणीसाठी सांगतो, ईश्वरा समान आईच्या डोळ्यामध्ये पाणी येईल असं कधी वागू नका. ईश्वरा समान बापाच्या डो-, बापाची मान शर्मेने खाली जाईल असं कधी पाऊल टाकू नका. आणि आपल्या हिंदू संस्कृतीला, धर्माला कलंक लागेल असं कधी जीवनात आचरण करू नका. नका करू बाबा. कार्टीने मनाने लग्न केलं म्हणून दक्ष प्रजापती राजा आतमध्ये सती रडते आहे आणि घराच्या दारात का मुलगी बापाचं काळीज असते, काळीज. आयुष्यात बाप कधी रडला नाही, आयुष्यात कधी कुणासमोर झुकला नाही, पण ज्या वेळेला पोरगी सासरी नांदायला जाते ना त्यावेळेला पोरगी बापाजवळ येते, बापाचं दर्शन घेते, तरी बाप शून्यात नजर लावून उभा असतो. माय जसा लेकराच्या तोंडावरून हात फिरवते तशी पोरगी आपल्या बापाच्या तोंडावरून हात फिरवते आणि सांगते, पप्पा येते बाबा. तसं बाप आपलं डोकं फिरवतो, शेजारच्या भिंतीवर दान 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 टेंगुळ येईपर्यंत डोकं बदडून घेतो. पोरगी म्हणते, बाबा असं नका ना करू बाबा. बाप म्हणतो, ताई माझी काळजी नको करू, आता तुझा बाप मेला म्हणून समज, दिल्या घरी सुखी राहा. पोरगी म्हणते, बाबा मी सहा महिन्याची असताना माझी आई मरण पावली बाबा, आज पंचवीस वर्षाची झाले बाबा, पंचवीस वर्षामध्ये मला माझ्या आईची कधी आठवण येऊ दिली नाही बाबा. बाबा असं का अभद्र बोलता हो बाबा? माझ्यासाठी जिवंत राहा बाबा, वेळच्या वेळेला गोळ्या घेत जा बाबा, वेळच्या वेळेला जेवण करत जा बाबा, माझ्यासाठी जिवंत राहा. बापाचं किती प्रेम असतं माहित आहे? बाप म्हणतो बेटा माझी काळजी करू नको, तुझ्या आईला जाऊन आज पंचवीस वर्षे झाले, पण एक आठवण मनामध्ये ठेवली होती तेवढी तुला सांगतो. तुझ्या आईची दशक्रिया झाली, एक दिवस तुझं दुग्धपान केलं, तुला आंघोळ घातली, पाळण्यामध्ये झोपी घातलं आणि पांडुरंगाच्या मंदिरामध्ये गेलो. पांडुरंगाच्या समोर हात जोडले, पांडुरंगाला म्हणालो, पांडुरंगा तुला धन दौलत मागायला आलो नाही रे बाबा, माझ्या ताईचं लग्न होईपर्यंत मला जिवंत ठेव. हे ताई, पांडुरंगाने माझी प्रार्थना मान्य केली, तुझा बाप मेला म्हणून समज. पोरगी म्हणते बाबा असं अभद्र नका बोलू बाबा, माझ्यासाठी जगायचंय तुम्हाला बाबा. माझ्या आईला पंचवीस वर्ष झालं बाबा जाऊन, पंचवीस वर्षामध्ये मला माझ्या आईची आठवण येऊ दिली नाही बाबा. एवढं प्रेम, एवढा लळा, एवढा स्नेह बाबा तुम्ही दिलाय, माझ्यासाठी जगा. हा बापाचा आणि मुलीचा निस्वार्थ प्रेमाचा संबंध आहे. म्हणून सगळ्याला विनंती आहे मायबाप हो, आपले म्हातारे मायबाप झालेत ना, त्यांना आता खाटेवरून उठता येत नाही. शेवटचं वाक्य सांगतो आणि थांबतो. एवढी सेवा करा मायबापाची, एवढी सेवा करा. खाटावर बसून आहेत मायबाप, गुडघे थकलेले आहेत, उठता येत नाही मायबापाला आता. मायबापाजवळ जा. आपल्या बापाला आपल्या आईला थुंकायचं आहे पण उठता येत नाही. दोन्ही हात पुढं करा. एक गोष्ट सांगतो अजून, आयुष्यात तुम्हाला सक्सेसफुल व्हायचं असेल आणि असं तुम्हाला वाटत असेल की मला कधीच कोणाच्या समोर हात पसरायची वेळ येऊ नये, असं ज्याला ज्याला वाटत असेल ना, त्याने एक काम करा. मायबाप म्हातारे आहेत ना, त्यांना थुंकता येत नाही, दोन्ही हात समोर करा, त्यांची थुंकी आपल्या हातावर घ्या, लागलंच तर लगेच बाजूला टाकून द्या, हात स्वच्छ धुवा. पण पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो, ज्याने मायबापाची थुंकी हातावर घेतली ना, त्याला आयुष्यात कोणाच्या समोर हात पसरण्याची वेळ येणार नाही मायबाप. ही मायबापाच्या सेवेची ताकद आहे. खर तर मायबाप दोन देव असे आहेत महाराज. आज मला दुःख वाटतं, आपण पैसा कमवायला शिकवतो, पण संसार संस्कार संस्कार कमवायला पण आपण शिकवलं पाहिजे का नाही? कसं वागायचं हे सुद्धा आपण शिकवलं पाहिजे. सगळं जग नुसतं पैशाच्या पाठीमागं आहे, पण लेकरांना चांगलं वागायला, चांगलं बोलायला संस्कार सुद्धा आपण त्यांना शिकवले पाहिजे. सकाळी एक बातमी पाहिली आबा, पोरगा अमेरिकेमध्ये आहे, पन्नास ते साठ लाखाचं पॅकेज आहे. चार दिवस झाले माय खोलीमध्ये मरून पडलेले, बॉडी तिची सडली होती सगळी, आणि पोरगा अमेरिकेमध्ये ड्युटीला होता. काय करायचंय पैशाला, काडी लावायची का? लेकरांना एवढंही मोठं बनवू नका गड्या, आपल्याला एकट्याला मरावं लागल आणि आपले पोरं दूर असतील. नका नका नका, पैशाच्या मागं लागू नका. लेकरांना सुद्धा संस्कार संपन्न बनवा. माय काय बाप काय हे कळाले पाहिजे शेवटच्या श्वासापर्यंत त्यांना. माय बापाच्या कष्टाची चीज झालं पाहिजे आपल्या कष्टाचं. आयुष्यभर उन्हातानाचं आपण राबलो, कबाड कष्ट केले, आणि आपल्याला शेवटचा श्वास घेताना आपले लेकरं, आपले बाळ जर आपल्या जवळ नसतील, काय करायचं आपल्या संपत्तीला? म्हणून सर्वांना विनंती आहे, आपल्या म्हाताऱ्या मायबापाची सेवा करा. आयुष्यात आपल्या काहीच कमी पडणार नाही. मालक पुंडलिकाच्या दारामध्ये आलाय. हे पुंडलिका, मी आलोय. पुंडलिक म्हणाला, नाही, मी माझ्या आई वडिलाची सेवा करेन. तुका म्हणे माय बाप अवघी देवाची स्वरूप आहे.